रायगड मिररला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ताजे अपडेट.
नमस्कार, मी अमृता कदम, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. कर्जत-गौरकामत रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम, सार्वजनिक बांधकाम खात्याचे दुर्लक्ष, ठेकेदार बांधकाम विभागाला जुमानत नसल्याचा ग्रामस्थांचा आरोप. कर्जत दहिवली वदप गौरकामत जांभिवली या रस्त्याचे काम सार्वजनिक बांधकाम खात्यामार्फत सुरू झाले असून ठेकेदाराकडून रस्त्याला थूक लावण्याचे काम सुरू झाले असून संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी इथल्या ग्रामस्थांनी केली आहे.
दहिवली ते गौरकामत रस्ता चालू आहे. त्या त्यावरती आम्ही ॲक्शन घेतले. सर्व ग्रामस्थांनी जाऊन रस्त्याचे काम बघ पाहणी कर करत असताना ते काम निकृष्ट दर्जाचे चालू असताना आम्ही ते सर्वजण जाऊन ते काम थांबवण्यात आलं. नंतर पी डब पी डब्ल्यू डी खात्याचे अधिकारी अजय कुमार सर्व गोडसाहेब तिथे आले. त्यांनी पाहणी करता त्यांना काम बंद करण्यास आदेश दिलेले सर्व ग्रामस्थांनी, तरीही त्यांनी ते काम बंद न करता ते काम पूर्ण करून हुकुमशाही पद्धतीने ते काम पूर्ण करण्यात आले. आणि नंतर त्याची पाहणी कर झाल्यानंतर सर्वगोड साहेबांनी त्यांना आदेश दिले की बाबा हे काम निकृष्ट दर्जाचं आहे आणि जर ते संपूर्ण काढून टाकण्यात यावे आणि ते कुठल्याही पद्धतीत काढून टाकण्यात आलेले नाही आहे आणि ही सरळ हुकुमशाही चालू आहे. आणि सर्वगोड साहेबांनी स्वतःवरचे आरोप निव्वळ फेटाळून लावण्यावर कुठेतरी ग्रामस्थांचे समाधान झाले पाहिजे याच्याकडं त्यांनी लक्ष केलेलं आहे आणि कुठल्याही त्यांच्यावर दबाव ठेवलेला नाही आहे त्यांनी ठेकेदारांवर. जर ठेकेदारांवर दबाव केला असता तर ते काम आता काढून नव्याने चालू करण्यात आले असते आणि निव्वळ ते काम निकृष्ट दर्जाचेच झालेले आहे.
झालेल्या रस्त्याचे काम कर्जत जांभिवली रस्ता सुरू झाला आहे. त्या रस्त्याचं काम एकदम निकृष्ट निकृष्ट दर्जाचं आहे. तर त्यामुळं तुम्ही त्या ठेकेदारांना आणि त्या ठेकेदारांना पाठीशी घालणाऱ्या नेत्यांना तुम्ही ब्लॅकलिस्टला टाकावे, हेच मला तरी वाटतं. आज आमच्या गाडी तिथं आज चालतात, काय कुठल्या परिस्थितीत आम्ही गाडी चालवतो आमचं आम्हाला माहिती. आमची पण रिक्षा आहे, रिक्षामध्ये बसल्यानंतर काय वाटतं आता ते त्यांना तर सांगून फायदा नाही, पण त्या रस्त्यावरती आता एक उन्हाळा दोन महिने गाडी चालू शकते, पण त्याच्यानंतर तुम्हाला मला तरी असं वाटते का पावसाळा सुरू झाल्यानंतर रस्ता गाडी चालवण्याच्या लायकीचा राहूच शकत नाही. त्यामुळं तुम्ही आता काहीतरी करावं अशी विनंती आहे मला.
संबंधित ठेकेदारांचे हात वरपर्यंत असल्याने ठेकेदार हे अधिकाऱ्यांना आणि जनतेलाही जुमानत नसल्याने आता वेळ आली ती अशा ठेकेदारांना काळ्या यादीत टाकण्याची. Bureau report, Raigad Mirror, Karjat.